हत्ती दाखवलाय, छान आहे.
अक्षत घ्यायला कोणीतरी आलं.
त्यासाठी आले ते खास.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गाईज, आता हे ढोकळ्यांचं मी काल रात्रीच टाकलं होतं डाळ तांदळाचा ढोकळा आणि बघा मस्त फर्मेंट झालं आहे रात्रभरात. वाव वा या जम गया रे भाई, जम गया रे. चवीनुसार मीठ आणि हळद, बस. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आता हळद आणि मीठ टाकलेलं.
हाँ, वो तो गया है।
ले. पानी डालना पड़ेगा लगता.
कढ़ाई हाँ, वो उबलने से कम हो जाता है.
हम्म. पंधरा मिनटं ठेवलं होतं मी आणि पंधरा मिनटानंतर वाव, छान जमलं आहे.
चल जाता है.
Hi, good morning. म्हटलं आज नाश्त्याला ढोकळाच करून बघूयात. बरेच दिवस झाले, म्हणजे आत्ता आम्ही अबोलीकडे खाल्ला होता, पण तो विकतचा होता. आपण घरी करून ट्राय करूयात असं ठरलं होतं माझं. सो मी आज ढोकळा केला. फोडणी तयार केली आहे. काही फोडणी थोडी मी या डब्यात टाकून घेतली आणि आता याला मला कट्ट करायचं आहे. कट्ट आई बघा, असा ढोकळा तयार झाला आहे. आईने एक काढून पाहिला आणि असा छान झालेला आहे. आई निकाल बरं, मेरा एक हाथ से जम नहीं रहा है. हाँ हाँ हाँ, बड़ा किया है मैंने.
बहुत बड़े बड़े काटे ना.
हाँ, देख ऐसा.
बाद में लगा तू मैं निकाल के ले रही थी. चम्मच दे दूँ?
चम्मच दे, नहीं दे, जा मैं दो प्लेट लाके देती हूँ. ताटात लावलेले ढोकळे आता शेव टाकून मी खायला घेतले. आ तू काय खातो? बोला, बस खाली आणि खाऊन घे, ढोकळा खाऊन घे. मग दुसरी करणं ये ना ग्लास आता.
अन्नू मामा चाललाय ड्युटीला. आम्ही पण आता आता वाजले सव्वा अकरा, बारा साडेबाराला आम्ही पण निघू.
तुम्ही
हा मग सामान ठेवायसाठी येत आहे ना नाना. चला साडेबारा झालेले आहेत, आम्ही पण आता निघालो. चलायचं, हनुमान आले माझ्या.
सो चला आता आम्हाला इथून जायचं आहे नाशिकला आणि चला.
हा नानीकडे आणि आत्याकडे जायचं. बरं, माझी पर्स पा कशी करून ठेवली. काय झालं भाऊ? हा डाल दे इसमें.
हाँ हो,
बाय करून दे. या मग बाप्पा आता
चलो आओ, फोन करो.
कार्यक्रम को आएंगेस ना तुम?
हाँ
कार्यक्रम को आएंगेस ना?
नहीं बाय करून द्या नानीला.
बाय करून दे.
हा बाय.
बाय पप्पा. हा चल गाई बाय. पुण्यावरून नाशिकला जाताना ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर आहे. वाघोबालाय, ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, सोपानदेव, भावंड, चारही भावंड. सगळं बदल झालाय, मलाही आठवेना आहे आता काहीच. शेतात पत्तागोबी काढतात ते. पत्तागोबीचं शेत आहे, वास येतो पण याचा फार.
आम्ही आता थांबलो एका ठिकाणी, थोडस प्रवासामध्ये थोडासा ब्रेक. तेवढ्यात हत्ती दिसला. शंभू म्हणे आप्पा आप्पा हत्ती हत्ती.
आप्पा आप्पा हत्ती नाही, आप्पा म्हणे शंभू शंभू हत्ती.
हा हा आप्पा म्हणे शंभू शंभू हत्ती. तर आम्ही थांबलोय. चला काय काय आहे तिथे पाहूया गंमत.
शंभू हत्ती बघ कुठे आहे. हत्ती बरोबर फोटो काढताय, शंभूलाही काढायचा आहे बघा. शंभू बघ काय आहे? आली पण. अरे गाड्या वगैरे पण आहे इथे तर, मसाज चेअर, गाड्या. वा मस्त जागा आहे. आता सगळं स्वतःला येतंय, बघून घ्या.
बोलायची गरज नाही.
नाही किती रुपये?
किती रे
बापरे, शंभर रुपये.
या टोकापर्यंत ते पोरं खेळताय ते तिथून इथपर्यंत दोन राऊंड शंभर रुपये.
नाही रे, फार सांगतो तो. शंभू हत्तीचा फोटो काढू लवकर ये.
हो. दरवाजा लाव ना, दरवाजा दरवाजा उघडा आहे.
हम्म. <laughs> वाव वा शंभू, तुझ्या कार मध्ये तू फिरून ये. हा
बस लागला लागला.
अरे
चल, चालू केली गाडी.
बा चल हत्तीचा फोटो काढणं कोणी नाही काढा ना, तुम्ही उभे राहा ना.
चल ये रे,
वाव बा शंभू. हा चाबी लावली, हा लावली चाबी. चला उठा, चला.
चल बेटा.
जाता जाता पहिला स्टॉप लागलाय. ओ हत्तीचं काय? बरं बरं बरं, हत्तीला दे. मस्त हत्ती दाखवलाय, छान आहे. फोटो काढतात ते आता सगळेजण. आम्ही शंभूला उभं केलं फोटो काढायला. हा उभा राहा. वा, हे बघा ससोबा, ससोबा
ए ए ए नको.
चाबी आहे. हा हात नाही लावू बेटा. शोकेस मध्ये ठेवायला वस्तू आहे सगळ्या सुंदर सुंदर. बाय पप्पाकडे आहे. छान आहे ना? शंभू काय घेतोय? हे शीप आहे. हा. दुसरी शीप, पिंक शीप. आता शंभूला कळायला लागल्यापासून तो स्वतः त्याच्या त्याचा येऊन जातो की मला हे घ्यायचंय. हा आप्पाला सांग, आप्पाला
हॅलो आत्या, शंभूसाठी फोन घेतलाय, नवीन मोबाईल घेतला शंभूसाठी. तू बोल.
बोला. त्याच्यामध्ये साऊंड आहे वेगळे वेगळे ॲनिमल्सचे. चला
हॅलो, नवीन फोन घेतला म्हणा मी. हे बघ शंभूने मोबाईल बघ कुठे ठेवलाय. हा फोन लावेल बघा.
पोलीसला.
थांबा थांबा, लावला फोन. फोन लावून झाला की काय करायचं असतं बघा. हे बघा, फोन लावून झाला की खिशात ठेवायचा. खिशात तर काही सापडत नाही. सापडला का? ठेवला ठेवला.
सुंदर सुंदर. बस आता नाही पडणार तो. आता आपल्याला एकदा जिंकल्यानंतर ते चस्का म्हणतात ना की त्याची आपल्याला आवड निर्माण होऊन जाते की आता पुन्हा काहीतरी जिंकायचंय. आता दोन बॉल घेतले, आता हा गेम खेळायचा आहे. या हिरोला तर काही संबंधच नाही आपल्या. ओय आपा, यही तो मजा है उसका, समजे. शंभूराजांची झोप चाललेली आहे मस्त. आणि आई बाप्पा थांबले आता चहा घेण्यासाठी. सकाळी माहिती आहे का साडे अकरालाच जेवलोय, त्यामुळे आता मला लागली आहे भूक. तरी शंभूसाठी आईकडनं भाजी आणि पोळी आणली होती. तर त्याला जर भूक लागली तर, आणि मला भूक लागली त्याचं काय.
उठ ग राणो.
दस दस रुपए, दस दस रुपए.
हो.
क्या मैडम, क्या लेना है?
केप्स वो अ, ये नहीं लाए क्या, क्रीम एंड ऑनियन वाले?
बस. नहीं बोले, यही खाओ बोले, यही आपको पचेगा बोले, ज़्यादा अच्छा खाओगे तो उल्टियाँ हो जाएंगी आपको. ओहो.
गोपाला. अ नाशिकला पोहोचण्यात आहोत आणि आता आम्हाला ट्राफिक लागलेला आहे सिन्नर घाटामध्ये. शिंडर शिंडर बेबी शिंडर, मम्मी शिंडर. अगदी थोडक्यात आहे, पंधरा वीस मिनिटं राहिलेत आणि तेवढ्यासाठी घाटात इथे ट्राफिक आहे. इकडचं पूर्ण क्लिअर आहे. आलोय नाशिकमध्ये आम्ही.
पोरांना काहीच मिळत नाही.
आजी.
पोरांना द्यावंच लागतंय ना, जन्माला झाले देण्यासाठी.
आजी.
बापण ते राखी, दिवाळी, तेच म्हटलं. नऊ दहा बहिणी आहे,
हा.
अहो त्याला आता एक शर्ट घेतला तरी तुम्ही टाकला युट्यूबला, इंस्टावरती फोटो टाकला बाबा.
दहा बहिणी आहे.
आम्ही पाहिला, आज पाहिला मी.
हा, इकडे इकडे.
अक्षत घ्यायला कोणीतरी आलं.
त्यासाठी आले ते खास.
आणि आपल्या कोणीच नाही, एवढा मोठा कार्यक्रम व्हायचा. चार दहाच्या अक्षर लावायला कोणी नाही आता राहिलं. आता लांब लांब झालं तर काय करणार? तब्येती नाही जमत. तब्येती वय वय जातात, थोडं हे करून
आता तू कर, तू कर, तू कर, आता तू कर. असं असं कर, असं असं नाही, तू कर, तू असं असं. गुड बॉय.
नाही.
आता मी
नाही नाही, मला काय झालं बाबा काय
किती तुला काय बेटा ते?
देते. अरे तुला नाही देत.
अंजीर वडी, अंजीर.
त्याला दे.
मग नाना नानी शिकवलंय मी त्याला.
म्हणून आम्ही आम्ही म्हणतो तो. मग आता तुमचेच हिंदीच बोलतात ना आई.
हिंदी म्हणून नाही, जनरली त्याला नाना
कर.
पण नाहीतरी जनरली म्हटलं तरी ते आहेच ना.
नानी शिकवत.
चला, bye bye.
Bye Bye.
Bye bye. Shambhu.
Bye करते आजीला.
अच्छा, इकडे ये, इकडे.
आजीला पाहिजे. काय आणणार पैशाच्या? काय आणणार आहे तू?
चॉकलेट.
चॉकलेट पैशाचं काय आणणार आहे?
अव्वा अव्वा. चॉकलेट आणा.
Bye bye. आणि ते आजोबा ठरवून गेले.
तो आत्याकडनं आता निघालो, तिथे यांची भाऊबीज झाली आणि इथून आता आम्ही जातोय भाऊ मामांच्या घरी, म्हणजे अंकुरच्या मामांकडे. की आत्यांकडे जाऊन आलो, आता मामांकडे आलेलो आहोत. आणि तुम्ही म्हणाल की आईकडचा काहीच व्हिडिओ आला नाही का? सो मी आईकडे अगदी मोजून दोनच दिवस होती आणि त्यातही जोरदार पाऊस आला. सो हा आहे आमचा समीर दादा. सो त्यामुळे मग तिथे काही व्हिडिओज करता आले नाही, कुठे बाहेरच जाता आला नाही. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Bye कर ना.
Bye bye.